नमस्कार. मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित नवरात्रीचे नऊ रंग या उपक्रमामध्ये मी सौ दीपाली मंगेश वैद्य सहभाग घेते आहे. आजची पहिली माळ, आजचा रंग पांढरा. या पांढऱ्या रंगाला अनुसरून मी केलेली कविता आपल्यासमोर सादर करते आहे. नवरात्रीची नऊ रूपे ती नवरंगांनी सजलेली. नवरात्रीची नऊ रूपे ती नवरंगांनी सजलेली, शैलपुत्री प्रथमे लाहो श्वेतधवल रंगे उजळी. शैलपुत्री प्रथमे लाहो श्वेतधवल रंगे उजळी. सात्विकता अन शुद्ध भक्तीची आभा भवती पाझळली. सात्विकता अन शुद्ध भक्तीची आभा भवती पाझळली. निरभ्र नभी चांदण्यांपरी भावज्योत समर्पियली. निरभ्र नभी चांदण्यांपरी भावज्योत समर्पियली. माझी ही कविता आपल्याला आवडली असल्यास कवितेला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.